नाशिकमध्ये महाविकास आघाडी आणि मनसे एकत्र लढणार आहेत. मनसे महाविकास आघाडीच्या पत्रकार परिषदेमधून युतीची घोषणा करण्यात आली आहे. तर नाशिकमधील पत्रकार परिषदेबाबत कोणतीही माहिती नाही असं सपकाळांनी म्हटलंय. मनसेसोबत काँग्रेसची कोणतीही चर्चा नाही असं हर्षवर्धन सपकाळ यांनी म्हटलंय.
मनसेसोबत जोडून घेतलंय आघाडीने.
अशी कुठलीही पत्रकार परिषद आहे याची मला माहिती नाही आणि मनसेच्या आघाडीच्या संदर्भातला कुठलाही प्रस्ताव हा आलेला नाही. अशी कुठल्या प्रकारची चर्चा ही काँग्रेसने मनसेसोबत केलेली नाही.
आशिष शेलार यांच्या बाजूच्या दोन इमारतींच्या बाजूला दुबार मतदार आहेत असा आरोप संदीप देशपांडेंनी केला. परप्रांतीय मतांसाठी शेलारांनी मतदार यादीमध्ये नावं टाकली का असा सवाल या ठिकाणी संदीप देशपांडेंनी केलाय. तर मनसेला मंदिरांचा द्वेष, मशिदीमध्ये काय चालतं याकडे बघायला वेळ नाही, दरेकरांनी हा पलटवार केलेला आहे.
सगळी परप्रांतीय नावं घुसवण्याचं काम हे कोणी केलंय? आपण बघितले तर यातली 90% नावं ही परप्रांतीय आहेत. मग ही परप्रांतीय नावं घुसडवण्याचं काम हे भारतीय जनता पक्षाने केलंय का? मनसेने तर केलं नाही. परप्रांतीयांची मतं आपल्याला मिळावी यासाठी आशिष शेलारांनी नावं घुसडवली आहेत का? भारतीय जनता पक्षाने नावं घुसडवली आहेत का? याला संशय निर्माण व्हायला जागा आहे. परप्रांतीय महापौर करायचा म्हणून जास्तीत जास्त परप्रांतीय नावं घुसवण्याचा पराक्रम हा भारतीय जनता पक्ष करतेय का? हा महत्त्वाचा प्रश्न इथे निर्माण होतो.
वाटतं आता यांनी हिंदूंची मंदिरं सुद्धा सोडली नाहीत. म्हणजे ह्यांना मराठी द्वेष, हिंदुत्वाचा द्वेष, हिंदूंच्या मंदिरांच्या मधल्या गोष्टींमध्ये त्यांना इंटरेस्ट, परंतु आजूबाजूला असणारे मदरसे, आजूबाजूला असणाऱ्या मशिदी, त्याच्यामध्ये त्या ठिकाणी काय होतंय याच्याकडे बघायला त्या ठिकाणी वेळ नाही आणि त्याच्यामुळं यांची भूमिका काय आहे हे दिसून येतंय. उद्धवजी ठाकरेंना थोडा वेळ लागला महाविकास आघाडीच्या संदर्भात त्या ठिकाणी, परंतु या ठिकाणी आता मनसेला फार लवकरच त्या ठिकाणी उपरती त्या ठिकाणी झालेली आहे.
MCA निवडणुकीमध्ये प्रसाद लाड यांच्यानंतर विहंग सरनाईक यांनी सुद्धा माघार घेतलेली आहे. विहंग सरनाईक यांच्याकडनं MCAच्या अध्यक्षपदासाठी अर्ज मागे घेण्यात आलाय. यापूर्वी प्रसाद लाड, डायना एडलजी यांनी सुद्धा आपला अर्ज मागे घेतलेला आहे. तर शाह आलम शेख यांच्याकडनं उपाध्यक्षपदाचा अर्ज मागे घेण्यात आला असून त्यांनी सेक्रेटरी पदाचा अर्ज कायम ठेवलेला आहे. तर प्रसाद लाड यांच्याकडनं देखील उमेदवारी अर्ज मागे घेण्यात आला. विहंग सरनाईक यांनी देखील MCAच्या अध्यक्षपदासाठी अर्ज भरला होता, तो आज मागे घेतलेला आहे. आज अर्ज मागे घेण्याची शेवटची मुदत आहे.
MCAच्या अध्यक्षपदी अजिंक्य नाईक, MCAच्या अध्यक्षपदी अजिंक्य नाईक हे असणार आहेत, कायम असणार आहेत. मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या या निवडणुकीमध्ये प्रसाद लाड यांनी देखील आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला. डायना एडलजी यांनी आणि विहंग सरनाईक यांनी देखील अर्ज मागे घेतला. त्यानंतर MCAच्या अध्यक्षपदी अजिंक्य नाईक यांची पुन्हा एकदा निवड झालेली आहे. MCAच्या अध्यक्षपदी अजिंक्य नाईक यांची बिनविरोध निवड झाली आहे. अधिक माहिती आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी दिनेश दुखंडे यांच्याकडनं. दिनेशजी, काय माहिती या संदर्भात?
बघा, MCA कार्यकारिणी निवडणुकीमध्ये उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत अत्यंत चुरस होती आणि आताची या क्षणाची मोठी बातमी आहे की MCA चे मावळते अध्यक्ष अजिंक्य नाईक हे पुन्हा बिनविरोध म्हणून निवडून आलेले आहेत. खरं तर 12 तारखेला ही निवडणूक होते आहे, पण आज अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी शेवटच्या काही क्षणात अजिंक्य नाईक यांचे प्रतिस्पर्धी उमेदवार, जे अजिंक्य नाईक यांच्या अध्यक्षपदाच्या शर्यतीतही प्रतिस्पर्धी उमेदवार होते, त्यातल्या सर्वांनी आपले अर्ज मागे घेतल्यानं अजिंक्य नाईक यांची MCAच्या अध्यक्षपदी बिनविरोध निवड झालेली आहे. आणि आता MCAची जी अन्य पदं आहेत त्यांच्यासाठी मात्र निवडणूक होणार आहे आणि अनेक जण या सेक्रेटरी असेल किंवा उपाध्यक्ष, जॉईंट सेक्रेटरी, खजिनदार यासाठी सगळ्यांनी आपापले दावे किंवा अपेक्स काउन्सिल मधलंही पद असेल या सगळ्यासाठी उमेदवारांनी आपले दावे कायम ठेवलेले आहेत. त्यामुळे 12 तारखेला नियमित कार्यक्रमाप्रमाणे ही निवडणूक होते आहे. पण अजिंक्य नाईक हे MCA चे बिनविरोध अध्यक्ष निवडून आलेले आहेत आणि यामध्ये पडद्यामागे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, MCA चे BCCI आणि ICC अशा मोठ्या क्रिकेट संघटनांचं अध्यक्षपद भूषवलेले NCP Sharad Pawar गटाचे प्रमुख शरद पवार, स्वतः आशिष शेलार यांनी अत्यंत महत्वाची भूमिका बजावलेली आहे. आणि काल रात्रीपासूनच सगळ्या घडामोडी सुरू झाल्या. हे तिन्ही नेते एकमेकांशी फोनवर संपर्कात होते आणि नेमकं MCA निवडणुकीची राजकीय किंवा MCA निवडणुकीची कार्यकारिणी कशी असावी याबद्दल काल रात्री उशिरापासूनच खलबत झाली आणि आशिष शेलार असतील, देवेंद्र फडणवीस असतील किंवा पवार यांनी सामंजस्यानं या संदर्भातल्या निर्णयाचा किंवा पावलं उचलण्याचं ठरवलं आणि त्यानुसार अजिंक्य नाईक हे बिनविरोध MCA चे अध्यक्ष म्हणून यापुढे राहतील आणि 12 तारखेला अन्य पदांसाठी निवडणूक होणार हे मात्र निश्चित आहे आणि सर्व उमेदवार आता आपल्या प्रचाराला सुरुवात करतील.
धन्यवाद दिनेशजी. एकूणच माहितीबद्दल. MCAच्या अध्यक्षपदी पुन्हा एकदा अजिंक्य नाईक यांची बिनविरोध निवड झाली आहे.
पार्थ पवार जमीन व्यवहार प्रकरणामध्ये एक महत्त्वाची अपडेट आहे. जमीन व्यवहार रद्द करण्याची कागदपत्र दिग्विजय पाटलांकडून सादर करण्यात आली. दुय्यम व्यवहार रद्द करण्यास निबंधक कार्यालयाकडून नकार देण्यात आलाय. यावेळी शीतल तेजवानी यांच्या वकिलांनी सुद्धा कागदपत्र आणली होती. मात्र स्टॅम्प ड्युटी भरल्याशिवाय व्यवहार रद्द होणार नाही, अधिकाऱ्यांनी दिग्विजय पाटील यांना पत्र दिलंय. तर पार्थ पवार जमीन व्यवहार प्रकरणामधली ही सगळ्यात मोठी अपडेट. कागदपत्र दिग्विजय पाटलांकडून सादर करण्यात आली. शीतल तेजवानी यांच्या वकिलांकडून देखील कागदपत्र सादर करण्यात आली. मात्र जमीन व्यवहार रद्द करण्यासाठी आधी स्टॅम्प ड्युटी भरावी लागेल असं अधिकाऱ्यांनी म्हटलेलं आहे. दुय्यम व्यवहार रद्द करण्यास निबंधक कार्यालयाकडून त्यामुळे नकार देण्यात आलेला आहे. आधी स्टॅम्प ड्युटी भरा, त्यानंतरच व्यवहार रद्द होणार असं अधिकाऱ्यांनी म्हटलेलं आहे. जमीन व्यवहार रद्द करायचा असेल तर त्यासाठी स्टॅम्प ड्युटी भरणं आता गरजेचं असणार आहे. दुय्यम निबंधक कार्यालयाकडून व्यवहार रद्द करण्यासाठी त्यामुळे नकार देण्यात आलाय.